आमच्या शेतावर झोपडी बांधून एक फॅमिली राहत होती. त्या फॅमिलीमध्ये कोमल नावाची एक पंचवीस वर्षाची तरुणी होती. दिसायला खूप सुंदर होती. मला ती खूप आवडायची. तिला सुट्टी असेल त्या दिवशी मी शेतावर काम करायची. त्या दिवशी रविवार होता. तिचे आईबाबा बाजार आणायला गेले होते. ती एकटीच शेतात काम करत होती. मी शेतावर गेलो. ती कामात मग्न होती. मी पाठीमागून जाऊन तिचे हळूच तिचे डोळे माझ्या हाताने बंद केले आणि पुढे. नमस्कार मित्रांनो, मी योगेश. मी एका खेडेगावात राहतो. माझं वय एकोणतीस वर्ष आहे. आमची दहा एकर शेती आहे. आमच्या शेतामध्ये पाच एकर ऊस होता. आमच्या घरच्यांकडून एवढ्या मोठ्या शेताची नीट पाहणी होत नव्हती, म्हणून आम्ही एक जोडपं आमच्या शेतावर कामासाठी ठेवायचं ठरवलं. वडिलांनी आमच्या पाहुण्याच्या मदतीने एक जोडपं आमच्या शेतावर पाठवून द्यावं असं ठरवलं. ते जोडपं आमच्या घरी आलं आणि आमच्या घरच्यांशी बोलू लागलं. तेव्हा मी कॉटवर बसलो होतो. त्या जोडप्यांमध्ये नवरा बायको आणि त्यांची एक पंचवीस वर्षाची तरुण मुलगी होती. ती मुलगी दिसायला खूप सुंदर होती, तरुण होती. तिचे काळेभोर केस, टपोरे डोळे, गोरा रंग हे पाहणाऱ्याला तिच्याकडे आकर्षित करत होते. मी तिच्याकडे चोरून चोरून पाहत होतो. तिने एक दोनदा माझ्याकडे पाहिलं होतं. वडिलांशी त्यांनी बोलणं केलं आणि वडिलांनी त्यांना शेतावर एक झोपडी बांधायला सांगितली आणि तिथेच राहायला सांगितलं. त्यांनी आणलेलं सर्व सामान घेऊन ते शेतावर गेले. त्यांनी एक दिवस आमच्या शेतातील काही लाकूड तोडून आणि ऊसातील पाचटापासून त्यांनी एक झोपडी तयार केली. ती झोपडी खूप सुंदर होती. त्यामध्ये त्यांनी दोन खोल्या बांधल्या होत्या, एक स्वयंपाकासाठी आणि एक राहण्यासाठी. मला ती झोपडी पाहून खूप छान वाटत होतं. ते कुटुंब खूपच चांगलं होतं. हळूहळू ते काम करू लागलं. आता आमच्या वडिलाचं काम खूपच कमी झालं होतं. त्यांना आराम मिळत होता आणि त्या कुटुंबालाही पैसे मिळत होते. आता ती मुलगी शिक्षण घेत होती. घराची परिस्थिती नाजूक असल्यामुळे तिची सारखी शाळा बदल होत होती. शेवटी तिने जवळ असलेल्या एका कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. माझं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि मी एका कंपनीत नोकरी करत होतो. तिचं कॉलेजला जाण्याचं आणि माझं ऑफिसला जाण्याची वेळ एकच असायची. माझ्याकडे बाईक होती. अगोदर मी एकटाच बाईकवर जायचो आणि ती चालत बसस्टँडपर्यंत जायची. मग ती बसमधून कॉलेजला जायची. ती माझ्याशी बोलत नव्हती, कारण अजून आमची जास्त परिचय झाला नव्हता. एके दिवशी ती बसस्टॉपवर थांबली होती आणि मी ऑफिसला चाललो होतो. तेव्हा ती मला तिथे दिसली आणि मी तिच्याजवळ गेलो. तिला विचारलं, तू एकटीच थांबली आहेस बसस्टँडवर?
तुला कॉलेजला जायचं नाही का? तेव्हा ती म्हणाली, काही वेळापूर्वीच बस निघून गेली आहे, मला यायला थोडा उशीर झाला. मग मी तिला विचारलं, तुझं नाव काय आहे? तिने लाजून उत्तर दिलं, माझं नाव कोमल आहे. ती कॉलेजच्या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत होती. ती सडपातळ शरीरयष्टीची होती. तिने तिचे केस मोकळे सोडले होते. कपाळावर एक छोटीशी टिकली लावली होती आणि तिचे लांब सडक केस वाऱ्यावर हलत होते. नंतर तिने मला विचारलं, तुमचं नाव? मी म्हणालो, माझं नाव योगेश आहे. मी तिला म्हटलं, चल मी तुला सोडतो. ती आधी नको नको म्हणाली, पण मी आग्रह केल्यावर ती गाडीवर बसली. ती माझ्या बाईकवर बसल्यावर मला खूप छान वाटलं. जणू काही मी काहीतरी फार मोठं मिळवलं होतं. मग मी मुद्दाम गाडी जोरात चालवत होतो. थोडं अंतर गेल्यावर तिचं कॉलेज आलं. मी तिला कॉलेजवर सोडलं. तिने मला बाय म्हटलं आणि एक स्माईल देऊन ती कॉलेजमध्ये निघून गेली. तो दिवस मला खूप छान गेला. घरी येताना पाहिलं, कॉलेजच्या गेटवर ती माझी वाट पाहत होती. येतानाही मी तिला घेऊन आलो. मी तिला म्हणालो, आज पण तुझी बस चुकली वाटतं. तसे ती लाजत म्हणाली, नाही, आज मी मुद्दामच बसमध्ये गेली नाही, तुमची वाट पाहत होते. हे वाक्य ऐकून मी आश्चर्यचकित झालो आणि हसलो. आता ती दररोज मुद्दामून बस स्टँडवर थांबू लागली. ती बसने जात नव्हती, स्टँडवरच माझी वाट पाहत थांबायची आणि मी आलो की माझ्याबरोबर कॉलेजला यायची. मला तिच्याबरोबर आणि तिलाही माझ्याबरोबर खूप छान वाटू लागलं. कधी कधी आम्ही कॉफी शॉपमध्ये जात होतो, तर कधी सिनेमा पाहायला जाऊ लागलो. मला तिच्याबरोबर वेळ घालायला खूप आवडत होता. ती दिसायला सुंदर होती आणि मीही काही वाईट नव्हतो. त्यामुळे आमचं एकमेकांकडे आकर्षण वाढू लागलं. एकमेकांचे विचारही जुळू लागले. आम्ही हसत खेळत बोलत बोलत खूप जवळ येऊ लागलो. कधी कधी सुट्टी असल्यावर आम्हाला भेटायचे असल्यास आम्ही आमच्या शेतातील ऊसामध्ये भेटायचो. जेव्हा कोमलला शाळेला सुट्टी असायची तेव्हा आपल्या आईला कामात मदत करायची. ती शेतावर काम करू लागली, घरीही स्वयंपाक करायची. कॉलेजमध्येही ती खूप हुशार होती. तिच्या मनात होतं की काहीतरी शिकून मोठं होण्याचं स्वप्न होतं. ती जेव्हा शेतात काम करायला लागायची तेव्हा मी मुद्दामून तिच्या पाठीमागून शेतावर जायचो. शेतात फिरत असताना मी तिच्याकडे चोरून चोरून पाहायचो. तीही माझ्याकडे चोरून पाहायची आणि हसायची. आता आमच्या दोघांनाही एकमेकांवर प्रेम होऊ लागलं होतं. आम्ही खूप जवळ येऊ लागलो होतो. एके दिवशी कोमलची आई आणि बाबा बाजार आणायला गेले आणि मी असंच फिरत फिरत शेतावर गेलो. तेव्हा कोमल तिच्या झोपडी शेजारी शेतामध्ये काम करत होती. मीही तिच्याजवळ गेलो आणि हळूच पाठीमागे जाऊन तिचे डोळे बंद केले.
तिने माझे हात तपासून पाहिले. मग तिला सुरुवातीला ओळखू आलं नाही, मात्र तिने लगेच ओळखलं की मीच आहे आणि माझं नाव घेतलं. हसत हसत म्हणाली, अरे हे काय करतोय? मी हसून म्हणालो, कुठं काय? आमचं खूप वेळ बोलणं सुरू होतं. मी तिला म्हटलं, तू खूप सुंदर दिसतेस, मला तू खूप आवडतेस. दुपार झाली होती. ती म्हणाली, आता खूप ऊन आहे, आपण सावलीला बसूया. मी म्हणालो, हो चालेल. आम्ही बोलता बोलता तिच्या झोपडीजवळ आलो. ती झोपडीतून एक तांब्या भरून पाणी घेऊन आली आणि मला म्हणाली, बसा इथेच, मी तुमच्यासाठी चहा करून आणते. ती झोपडीच्या आत गेली. मला तिने बाहेरच बसवले होते, पण मी हळूच तिच्या पाठीमागून आत गेलो. ती आता चहा करत होती. मी तिच्या पाठीमागे जाऊन तिला मिठी मारली. ती लाजली, पण काहीच बोलली नाही. चहा तयार झाला. मी तिला म्हणालो, आपण एकाच कपात चहा पिऊया. ती हसून म्हणाली, ठीक आहे. तिने एकच कपात चहा ओतला. आम्ही दोघंही तिथेच खाली बसलो. मी चहाचा एक घोट घेत होतो आणि त्याच कपाला चहा ती पियत होती. असं करत करत आम्ही सगळा चहा संपवला. चहा पित असताना आम्ही एकमेकाच्या डोळ्यात पाहत होतो. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. आमच्यामध्ये हळूहळू आकर्षण वाढू लागलं होतं. आम्ही एकमेकाचे हात हातात घेतले. खूप वेळ एकमेकाच्या डोळ्यात पाहत राहिलो. तिच्या घरी कोणीच नव्हतं. आता मला तिच्यापासून दूर राहणं शक्य नव्हतं. आम्ही एकमेकाच्या मिठीत गेलो आणि आमच्या प्रेमात हरवून गेलो. काही वेळाने वातावरण शांत झालं. आमच्या दोघांचं एकमेकावर खरं प्रेम होतं. ती म्हणाली, आपण असं वागतो हे बरोबर आहे का? मी म्हणालो, तू काळजी करू नकोस, मी सर्व काही व्यवस्थित करीन. नंतर मी माझ्या आईबाबांशी बोललो. त्यांना सगळं सांगितलं. आपल्या शेतामध्ये राहणारी कोमल जरी आपल्या शेतात काम करत असली, तिचे आई वडील जरी आपले नोकर असले तरी तरी मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. माझं तिच्यावर प्रेम आहे आणि तिचंही माझ्यावर प्रेम आहे. माझ्या आई वडिलांना हे फारसं आवडलं नाही, पण त्यांना माहीत होतं की ती मुलगी खूप कष्टाळू आहे. गरीब आहे म्हणून काय झालं, शेवटी ती माणूसच आहे. शेवटी आमच्या आईवडिलांनी तिच्या आईवडिलांशी बोलणी केली. तेही खूप खुश झाले, कारण कारण त्यांची गरिबाची परिस्थिती होती. हातावरचं पोट होतं आणि त्यांना एवढं चांगलं स्थळ मिळणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी लगेच होकार दिला. जेव्हा आम्ही त्यांच्या घरी बोलणी करायला गेलो तेव्हा कोमल खूपच भावूक झाली होती. कोमलला आपलं लग्न ठरलंय यावर विश्वास बसत नव्हता. शेवटी आमच्या दोन्ही घरच्यांनी आमचं लग्न लावून दिलं. आता कोमल आमच्या घरी एका राणीप्रमाणे राहते. आम्ही दोघंही खूप लाईफ एन्जॉय करतो म्हणून आनंदी जीवन जगतो. कोमल आणि योगेश यांची प्रेमकहाणी आपल्याला दाखवते की खरं खरं प्रेम हे समजून घेण्यात असतं, सन्मान देण्यात असतं आणि एकमेकांच्या भावनांना स्वीकारण्यात असतं. सामाजिक अंतर, आर्थिक आर्थिक परिस्थितीही अडथळे असू शकतात. पण जर प्रेमात प्रामाणिकपणा असेल तर.